तुम्ही मला म्हटले टाइम संपला पहिली गोष्ट दुसरी गोष्ट तुम्ही मला म्हटले ऍडमिशन फुल झाले पुन्हा जर बापाला ऍडमिशन दिलं तर माझी प्रोसेस आहे जयंत पाटील सेलचे जयंत पाटील माहिती काय काल काय बघितलं नाही काल का नको दाखव नको सेल डॉक्युमेंट चुकीच्या व्हेरीफाय केल्या असं कॅमेऱ्या समोर सांगा की या चुक आहे सी डी सेल डॉक्युमेंट व्हेरिफाय केलेले ते ऑनलाईन व्हेरीफाय झालेले आहेत त्याला मॅन्युअली व्हेरीफाय करावं लागतं आणि व्हेरीफाय केल्यानंतर जर त्याच्यामध्ये ऑब्जेक्शन आलं तर यांचं ऍडमिशन कॅन्सल होतं आणि कॉलेज सीआय सेल ने डोळे बंद केले होते मला चार चार द्यायला लावला सीआयटी तोपर्यंत सीआय सेल झोपलेली होती आणि यांचं कॉलेजचे डोळे उघडे यांनी मला चार वेळा फेरे मारायला लावला ऍडमिशन हे सगळे ऍडमिशन सीईटी सेलच्या नियमांनुसार होतात याच्यामध्ये कॉलेजचा कुठलाही कसलाही रोल नाही आणि सीईटी सेल सीईटी सेल आणि सीईटी सेल आणि सीईटी सेल कडून चूक झाली सीईटी सेल निकाल यांना मेसेज केले की ऑथोरायझेशन कॉलेज कडे कॉलेजमध्ये सीईटी सेल कडे सीईटी सेल मध्ये ऑथरायझेशन कॉलेज कडे यांच्या दोन्ही मुळे जो समाज इथं येतोय

नायव उन्त, सात वाजता समना भूटो, सर वाज़ ने माझ्या डॉक्युमेंट मध्ये काय आक्षेप घ्यायचा कॉलेज ने आणि मला बाकीच्या विद्यार्थ्यांचा मला सांगू नका संघटना संघटना आहे शिंदे सांगा बाकी काल मला इकडचं तिकडं इकडं तिकडत हा माणूस बोलला पाच मिनिटात था तुझा चर्चा चालू आहे चालू होती आम्ही आमचा प्रॉब्लेम घेऊन येतोय तुम्ही आमचं टोकर चालू लागले ते एक वर्ष काय सांगितलं सीएटी कडून मेल पाहिजे मी आणला इथे यायला सांगा मी तुम्हाला इथं बांधलेली नाही कोणावरती बोलायला त्यांनी मला सांगितलं लिहून दे मी दिलं सीएटी सेलचा मेल मी आणून दिला मला म्हटलं आम्ही विचार करतो विचार करायला टाइम दिला सात वाजता मी जेव्हा पाच मिनिटांनी आले मला म्हटलं आम्ही विचार करतोय हा माणूस मला म्हटला नाही होणार इथं सगळे ऍडमिशन फुल झाले मला म्हटलं तुझ्या ओळखी आहे तर तू तुझ्या ओळखीनुसार करून लिहून द्या कॉलेज कोणता कोरा कागद नाही फक्त तुमची इज्जत करते म्हणून काल मी तुमच्यासाठी शांत होते शान्ता तुम वाला। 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 तुम्ही वाला। वाला। तुम्ही जे जे सांगितलं शांत माझं वर्ष व्हायला माहिती दादा तुला हाडा चळवळीची आहे ज्या दिवशी अंगावरती जाईल ना रक्ताने भरलेला असतील याला अंगावरती जाणं म्हणतात माझ्या जा मध्ये मा पडू नको मी कोणाला ना घाबरत नाही सत्यासाठी चळवळ चालली लोक आत्महत्या करतात तुझं ऍडमिशन झालंय तुम्हाला बोलू नको पोर तीन तीन आणि चार चार लाख रुपये द्यायला माझा बाप मुख्यमंत्री नाही तू काल होता इथं त्यांनी जे जे सांगितलं मी आणून दिलंय त्याला चांगले मी माझं वर्ष वाया घालवणार नाही अंगावरती जर परत नाही फोन करतात तुझा नंबर लागलाय एक तासात घेशील तुझं ऍडमिशन होईल आणि मला लेखी द्या मी चालली जाईल मला लेखी हवा इथे पण कॉलेजचा नोट पाडवायचं तर तुम्ही जे जे करून मी आणून दिला मी तुम माझ्या डॉक्युमेंट मध्ये मा जी काही चूक असे मला दाखवा कोणता कोणता मुद्दा तुम्ही काय ती तर लिहून द्या मी तुम थांबली जाईल मी माझं वर्ष वाया घालवतीये हे सर मला म्हटले प्रिन्सिपल मॅम मला म्हटलं तुझं लोक आहेत मग तुझ्या ओळखीनुसार इथं ऍडमिशन कर हे त्यांचे शब्द आहेत मला माझी ओळख मी दिव्या शिंदे आंबेडकरी चळवळीची भारताचं एकमेव नेतृत्व ही मी माझी सांगितली ना तर मुख्यमंत्री इथे येतोय मी माझी ओळख सांगायला ना ऍडमिशन घ्यायला आले होते त्यांनी मला दिवसभर टाळलं ते मला म्हटले सीएटी सेलनी जर आक्षेप घेतला उद्या जाऊन सीएटी जर आक्षेप घेतला कॉलेजला दंड पडल लिहून दे मी लिहून दिलं त्यांनी बोलले सीएटी से सेल कडून जर आम्हाला मेल आला की आम्हाला काही प्रॉब्लेम नाही तुला ऍडमिशन देऊ मेल आलाय सीएटी से सेलचा त्यांना तो सुद्धा दिला हा माणूस मला बोलला पाच मिनिट मेल बघतोय चर्चा करतोय मला बाहेर पाठवलं मी बाहेर गेले अर्ध्या तासानंतर मी आले की यांनी मला का नाही बोलवलं तो माणूस मला म्हटला जा घरी ऍडमिशन फुल झाले जिथं माझी ऍडमिशनची प्रोसेस चालू आहे ऍडमिशन कुणाला दिलं मला का नाही सांगितलं तुम्ही मला स्पष्ट सांगायचं होतं माझा नंबरला नंबर लागला होता मी चार तास त्यावर तिथे आले माझा सावित्रीबाई फुले पुणे युनिव्हर्सिटी कडून जे मला मार्क्सशीट भेटले त्याच्यावरती बाराशे पैकी सातशे छप्पन मार्क्स मला भेटले हेच मी तिथं नमूद केलं ज्यांनी मला आधी सांगायला पाहिजे होत सेकंड इयर थर्ड इयर चे जे तुझ्या एकाच कागदपत्रावरती आले त्याचं डिवायडेशन करून टाक तिथं जे मार्क्स टोटल होते ते मी तिथं टाकले सी टी स्वतः सांगते की हा कॉलेजचा निर्णय जर त्यांना डॉक्युमेंट वरती काही आक्षेप घ्यायचा ते घेऊ शकतात डॉक्युमेंट वरती आक्षेप घ्या जर त्याच्यामध्ये काही चुकीचं असेल पण तू तुझ्या ओळखीवरती तू तुझं करून आम्ही थांबू एक एक वर्ष वाया जाण म्हणजे फाशी घेण्यासारख्या विद्यार्थ्यांना एखाद्या पाकिस्तानातून आलेल्या माणसाला तुम्ही आधार कार्ड वरती भारताच सोडता आणि एखाद्या लॉकडाऊन फोडाला तुम्ही वंशावळ पासून दादा कोण होता पंतदा कोण सगळं तुम्ही करताय बरोबर की नाही तुम्ही काय म्हटले सीएटी कडून मला मिळाला आना मी आणलं गव्हर्नमेंटला इथे उभा करतो मी आता तुमचा जो ऍडमिशन संदर्भात जो काही प्रॉब्लेम आहे किंवा जो काही इशू आहे ते आपण प्रिन्सिपल मॅडमशी किंवा आपण स्टाफ ची डिस्कस करू मला तुम्ही लेखी द्या सीएटी सेल ची चूक आहे असं तुम्ही मला लेखी द्या ते मला काय म्हटले की सीएटी सेल कुणाचे पण डॉक्युमेंट व्हेरीफाय करतं असंय उद्या मृत्यू पत्राचा दाखला मी जर ऍडमिशनच्या वेळेस सांगला तर तो व्हेरीफाय करणार पण डॉक्युमेंट म्हणजे उद्या जर मी माझा मृत्यूचा बरोबर जर सेल लक्ष घ्यायचा होता आधीच घ्यायचा होता आधीच चालू आहे पण तुम्ही म्हणताय म्हणून आता बोलते मी काही प्रॉब्लेम नाही त्या मॅडमला विचारा त्या काल त्या साक्षी आहेत काल मी किती पेशंटली सगळं हँडल केलंय शिक्षण मंत्र्यांच्या कॉलपासून सगळं झालंय सर त्या मॅडम मला काल बोलल्या तुझ्या ओळखी येत ना हे जे मला आज भाषेवरून बोलतात ना सर हे जे आज मला भाषेवरून बोलतात ना नाही ना ऐका ना, ना, ना मी काल स्टुडंटच्या हेसियत आले होते आले होते की नाही मॅम तुम्ही साक्षी आहे आले होते की नाही मी वाईट शब्द वापरला नाही आज मी ती मुलगी म्हणून आले जी स्वतःच्या हक्कांसाठी लढतीये कोरडा झालाय सर नगर ते पुणे पुणे ते चंद्रपूर मला जायचंय ह्याच्यामुळे कॅन्सल केलं आता ते पण देत नाहीत सगळे फुल झाले yeah. मी काल स्टुडंट म्हणूनच आले होते आय वॉज व्हेरी मॅन फुल आय वॉज व्हेरी काइंड वी आर हायली एज्युकेटेड पीपल सर वी आर नॉट टॉकिंग शेट पण कसं असतं जर तुम्ही आमचा अंतच बघताय सर मला सांगा सीएटी yeah. सेल कुणाला फोन करतं कुणाला फोन करेल त्यांनी माझ्यासाठी केला शिक्षण मंत्र्यांचे फोन आले का ते माझे माझे लोक आहेत म्हणून ते अर्ध रात्रीला सुद्धा माझ्यासाठी येतील आणि मॅडम काय म्हणतात लय ओळखी आहेत ना सर ओळखीवरती मी इथे यायची असते आता इथे नसते मी कॅबिनेट मध्ये बसले असते एवढी मोठी माझी हे संघटना कुठं पण गुगलला नाव टाका दिव्या सुनील शिंदे सरकार म्हणून राष्ट्रपतींसोबत माझे व्हिडिओज आहेत तुम्ही बघा ओळख जर दाखवायची असती मी कालच दाखवली असते की मी कोण आहे कोण नाही